MIT कॉलेजजवळ कंटेनर आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात कंटेनरने पाठीमागून धडक दिल्याने दुचाकीवरील सेंट्रिंग मिस्त्रीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास केळगाव येथून Solapurकडे दुचाकीवरून जात असताना पुणा रोड येथील MIT कॉलेजजवळ पाठीमागून येणाऱ्या कंटेनर क्रमांक NL 01 AH 0639 ने दुचाकी क्रमांक MH 13 DC 4048 यास पाठीमागून जोराची धडक दिली आहे. या अपघातात अमीन अलाउद्दीन कोरबू, वय 35, व्यवसाय सेंटरिंग काम, राहणार कोरबू वस्ती, कुंभारी, Solapur यांचा मृत्यू झालाय. त्यांना डोकीस जखम व तोंडास जखम व सर्व अंगास मुकामार लागल्याने उपचारासाठी Solapurातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲम्ब्युलन्सने दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे समजले. सदरील घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झालेली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. मयत अमीन अलाउद्दीन कोरबू यांच्या पश्चात आई, पत्नी, 3 मुली व एक भाऊ असा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.